नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मी दोन इथं बीट घेतलेले आहे. ह्या बीटपासून आपण काहीतरी नवीन बनवूयात. तर हे बीट चांगलं मी धुवून स्वच्छ कापून घेणार आहे. तर मी इथं मस्त हे कापून घेतलेलं आहे. त्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. हे आता आपण ग्राइंड करून घेऊयात. तर हे मस्त बारीक झालेलं आहे. त्याचं मी एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतलेला आहे. तर मी इथं एक परात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. त्याच्यामध्ये थोडं मी मीठ टाकत आहे आणि एक मोठा चमच तेल टाकत आहे आणि थोडे जिरे घेत आहे. हे बारीक केलेलं हे सगळं मिक्स करून घेत आहे ह्याच्यात टाकून. तर हे आता आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चपातीचं पीठ कसं कणिक भिजवतात तसं हे पण मळून घ्यायचं आहे. तर हे कणिक आपलं हे कणिक आपल्याला आता पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर आपल्या ह्या कणिकला पाच ते दहा मिनटं झालेलं आहे. बघू शकता खूप छान मऊ झालेलं आहे हे पीठ. तर आपल्याला हे आता लाटून घ्यायचं आहे. जसं आपण परोठा बनवतात त्या आकारात ह्याला आपण बनवून घ्यायचं आहे. तर हे लाटून झालेलं आहे. तर आपला इथं तवा पण गरम झालेला आहे. तर मी इथं तूप लावत आहे. तुम्हाला तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता आपला परोठा शेकून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय तुम्ही ह्या पिठापासून पुऱ्यासुद्धा बनवू शकतायत, पण तेलकट खायला चांगलं नसतं, त्यामुळे तुम्ही असं काही करू शकता. चपाती म्हणा, परोठा म्हणा, काहीही. खूप पौष्टिक असतं म्हणून तुम्ही असलं काही करून देऊ शकतात बीटापासून. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.